पुण्याच्या सभेत आज संजय राऊत यांनी जोरदार फटकेबाजी केली आहे. भाजपनं तीन नवरे केले पण विकास जन्माला आला नाही असा चिमटा त्यांनी काढलाय. यावेळी त्यांनी अजित पवारांसह चंद्रकांत पाटलांचाही चिमटा काढलाय. तर आपण पाहतोय या क्षणाची महत्त्वाची अपडेट. आज पुण्यामध्ये संजय राऊत यांची सभा झाली आहे आणि या सभेमध्ये त्यांनी जोरदार फटकेबाजी केली आहे विरोधकांवर. तर भाजपनं तीन नवरे केले पण विकास जन्माला आला नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि सोबतच त्यांनी अजित पवार आणि चंद्रकांत पाटलांना देखील चिमटा काढलाय. यावेळी त्यांनी मोदींवर देखील सडकून टीका केली आहे.
हे तुमचं काय, कोण मगाशी नाव घेतलं, कोण मंत्री? चंद्रकांत,
चंपा, ते अजितदादानीच नाव पाडले, अजितदादानीच नाव पाडले, अजितदादानीच नाव पाडले.
चंपा, कोणी? अजितदादांची लाडकी आहे चंपा. आम्ही बारामतीमध्ये शरद पवारांना संपवायला आलेलो आहोत.
कोल्हापूरहून पार्सल.
आले किती गेले किती संपले भरारा, पण शरद पवार तुमच्या नावाचा अजूनही दरारा. भारतीय जनता पक्षाला विकास जन्माला घालता आला नाही म्हणून त्याने आधी ठाण्याचा नवरा केला, मग नांदेडचा नवरा केला, आता बारामतीचा एक नवरा केला, तीन तीन नवरे केले भारतीय जनता पक्षानं, तरी विकास काय जन्माला आला नाही. हे मगाशी संजय जगताप आपल्या भाषणातून मला समजलं इकडली काय परिस्थिती आहे. आणि तरी अजित पवार म्हणतात हे मी केलं, ते मी केलं. एकदा दाखवा तुम्ही नक्की काय केलं.